लोकसत्ता, एकमेव लोकमान्य. Gokhale, Tilak aani Gandhi. लेखक प्राध्यापक ग.प्र.प्रधान. महात्मा गांधी आणि गोपाळ कृष्ण Gokhale यांचा निकटचा संबंध 1915 पर्यंत होता. दुर्दैवाने गोखल्यांचे त्या वर्षीच निधन झाले. त्यामुळे हा दुवाच तुटला. मग गांधीजी आणि लोकमान्य टिळक यांचा जास्त संबंध आलेला आहे. गांधींची टिळकांबरोबर 1896 मध्ये भेट झाली होती आणि नंतर ज्यावेळी ते भारतात आले त्यावेळी टिळकांना पुन्हा भेटले. 1916 मध्ये टिळकांचे गांधीजींबद्दलचे मत पुढील शब्दात व्यक्त झालेले आहे. लोकमान्य टिळक म्हणतात, हा वेगळा माणूस आहे. मी आतापर्यंत ज्या रीतीने याला समजत होतो त्यापेक्षा हा वेगळा आहे, मोठा आहे. 1918 मध्ये टिळक इंग्लंडला गेले. त्यावेळी इकडे रोलॅट ऍक्ट आला. जालियनवाला बाग हत्याकांड झाले. नंतर गांधीजींनी त्याविरुद्ध सत्याग्रह केला. टिळक जेव्हा परत आले तेव्हा त्यांना याबद्दल सविस्तर वृत्तांत समजला. त्याबरोबर त्यांनी पहिल्याच मुलाखतीत पुढील उद्गार काढले आहेत. इकडील सगळ्या हकीकती मला कळल्या. गांधींनी रोलॅक्ट बिलाविरुद्ध सत्याग्रह केला. त्यात भाग घ्यायला मी हजर नव्हतो याबद्दल मला फार वाईट वाटते. आपण त्या सत्याग्रहात सहभागी व्हायला हवे होते, हे लोकमान्यांनी स्पष्टपणे सांगितले. 1917 मध्ये कलकत्ता काँग्रेस होती. टिळक तिकडे जाणार होते. ज्यावेळी मुंबईच्या एक शिक्षिका अवंतिकाबाई Gokhale यांनी गांधीजींचे छोटे चरित्र मराठीत लिहिले आणि लोकमान्य टिळकांना विनंती केली की आपण या पुस्तकाला प्रस्तावना लिहावी असे मला वाटते. टिळक म्हणाले, का नाही? आणि पुढे 1918 मध्ये ते इंग्लंडला निघाले असता खास वेळ काढून त्यांनी प्रस्तावना लिहिली. त्यात लोकमान्य टिळक म्हणतात, महात्मा गांधी यांचे चरित्र बोधपर आणि अनुकरणीय का व्हावे याची कारणे शोधून काढण्यास माझ्या मते फारसे परिश्रम नकोत. ज्यामुळे या कर्ममय भूमीत मनुष्याची भोवतालच्या वस्तुस्थितीवर सत्ता चालू शकते ते शील व चारित्र्य या उदाहरणावरून प्रत्यक्ष निदर्शनास येईल. अशी चरित्रे थोडीच दृष्टोत्पत्तीस येतात आणि गांधीजींच्या चरित्राचे हेच वैशिष्ट्य आहे. या दर्जाचे शील आणि चारित्र्य अतिशय दुर्मिळ आहे. महात्मा गांधींचे हे चरित्र सामान्य माणसास खरोखर आदर्श.
Sample complete. Ready to continue?